पशुपालक बंधूंनो नमस्कार. Dr.jagdish kapse official या यूट्यूब चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत. मी अर्थातच Dr.jagdish kapse आणि आज जो चर्चेचा विषय आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. तो पशुपोषणाच्या संदर्भातील आहे. पशु आहार म्हणून एकतर आपण सरकी पेंड देतो किंवा संतुलित पशुखाद्य देतो. तर आज आपल्याला बघायचं आहे की सरकी पेंड आणि संतुलित पशुखाद्य याचं एक तुलनात्मक विश्लेषण आपल्याला करायचं आहे. सुरुवातीला आपण सरकी पेंडच्या बाबतीत काही गोष्टी समजून घेऊ. दुधातील स्निग्धांश, त्याला आपण फॅट म्हणतो, हा दूध वाढीसाठी सुद्धा एक उपयुक्त घटक आहे. प्रमाणात दिल्यास दूध उत्पादनात वाढ होते. कमी दूध देणाऱ्या जनावरांसाठी हे योग्य आहे. मात्र संतुलित पशुखाद्याची गरज भागवण्यासाठी ही जी सरकी पेंड आहे ती असमर्थ आहे. सरकी पेंडीचे दुष्परिणाम काय होतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. अधिक दूध उत्पादन करणाऱ्या जनावरांसाठी फक्त सरकी पेंड देणं हे अपायकारक आहे. सरकी पेंडीत तेलाचा अंश असल्यामुळे अपायकारक हे बुरशीजन्य घटक तयार होतो, ज्याचा एक दुष्परिणाम जनावराच्या आरोग्यावर होतो किंवा अशा जनावराच्या पासून नियमित स्वरूपात जेव्हा आपण दूध घेतो तर मानवी आरोग्यावर सुद्धा त्याचा दुष्परिणाम आपल्याला दिसून येतो. या बाबतीत एक स्वतंत्र व्हिडिओ येणाऱ्या काळात आपल्याला तयार करायचा आहे. संतुलित पशुखाद्याच्या बाबतीत आपण जर बघितलं तर संतुलित पशुखाद्यामध्ये सर्व सर्वच प्रकारचे जे खाद्य घटक आहेत ते निश्चित प्रमाणात असतात, आवश्यकतेनुसार असतात आणि पोषक तत्वाचा पुरवठा जनावरांना झाल्यामुळे त्याचा एक सकारात्मक परिणाम आपल्याला दिसून येतो. यामध्ये धान्य असते, कोंडा असते, पेंडी असतात, चुनी असते, काही कृषी उद्योग जे उपपदार्थ आहेत जसं मळी त्याचा सुद्धा समावेश यामध्ये केलेला असतो, खनिजे असतात आणि जीवनसत्वे असतात. आता बघूया की संतुलित पशुखाद्य तयार करण्याची पद्धत कशी असते. तर पशुखाद्यासाठी आवश्यक जे काही खाद्य घटक आहेत त्यांचे नमुने प्रयोगशाळेत तपासले जातात. आवश्यकतेनुसार पशुखाद्यातील त्यांचे प्रमाण हे ठरविले जाते. अखाद्य वस्तू ज्या असतात त्या चुंबकाच्या साहाय्याने बाहेर काढल्या जातात आणि आवश्यक घटकांचे जे मिश्रण आहे ते योग्य आकारात भरडले जाते. मिश्रणास वाफ दिली जाते आणि ठराविक आकाराच्या साच्यातून त्याला पाठविले जाते. त्या ठिकाणी त्याची कांडी बनते. तयार झालेली जी कांडी असते ती थंड केली जाते आणि विविध अन्न घटकांचे जे प्रमाण आहे ते ठरविलेल्या निकषानुसार आहे की नाही हे सुद्धा तयार केलेली जी कांडी आहे त्यामध्ये तपासले जाते. संतुलित पशुखाद्य खाऊ घालण्याचे काय फायदे आहेत हे बघूया.
तर पशुखाद्यातील धान्यापासून ऊर्जा मिळते, पेंडीपासून प्रथिने आणि स्निग्ध पदार्थ मिळतात, मळीमुळे ऊर्जा आणि खनिजे मिळतात, दूध उत्पादनामध्ये सातत्य राहते, दुधाची गुणवत्ता सुद्धा टिकून राहते, फॅट आणि एस एन एफ, जनावरांचे आरोग्य चांगले राहते, गाई म्हशी वेळेत माज करतात, गर्भावस्थेच्या काळात गर्भाची वाढ चांगली होते, प्रसूती क्रिया सुलभ होते, जार व्यवस्थित पडतो आणि लोखंडी वस्तू खाण्यात जाण्याची शक्यता नसते, जी शक्यता सरकी पेंड तयार करताना असते. यामुळे जनावरांची जी पचनक्रिया आहे ती सुद्धा चांगली राहते. रोग प्रतिकार शक्ती चांगली राहण्याच्या दृष्टीने सुद्धा संतुलित पशुखाद्य हे महत्त्वाचं आहे. संतुलित पशुखाद्य खाऊ घालण्याची पद्धत काय आहे? तर पशुखाद्य स्वतंत्रपणे किंवा वैरणीच्या कुट्टीबरोबर खाऊ घालता येते. मात्र पशुखाद्य हे कोरड्या स्वरूपात दिलं पाहिजे. का दिलं पाहिजे यासाठी सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळात व्हिडिओ बनवायचा आहे. पशुखाद्य सुरू करताना जनावरास पेंडीच्या खुराकाची जी सवय आहे त्याचे प्रमाण साधारणतः एकवीस दिवसात कमी करून हळूहळू पशुखाद्याचे प्रमाण आपल्याला वाढवायचे आहे. आहारात अचानक बदल करू नये. धार काढण्याच्या वेळी पशुखाद्य दिल्यास जनावर व्यवस्थित पाणावते. तर अशा प्रकारचं जर तुलनात्मक विश्लेषण जेव्हा आपण करतो तेव्हा लक्षात येते की संतुलित पशुखाद्य जनावराला देणं हे आवश्यक आहे. तुर्तास आपण इथंच थांबूया आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया सबस्क्राईब करा, कॉमेंट्स बॉक्समध्ये जाऊन कॉमेंट्स करा. नवनवीन उपयुक्त माहितीसाठी अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला तयार करायचेच आहेत. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.